गवरी ग बाई तुझं जागरण, बाळातनी बाई तुझं जागरण. गवरी ग बाई तुझं जागरण, बाळातनी बाई तुझं जागरण. जागता जागता पडल्या झापडी, जागता जागता पडल्या झापडी. एवढ्या निजची पिरत केवढी, एवढ्या निजची पिरत केवढी. सोन्याच्या चौकटी गौरी बाळतनी, सोन्याच्या चौकटी गौरी बाळतनी. नारळीच्या गोण्या झोकिल्या अंगणी, सुपारीच्या गोण्या झोकिल्या अंगणी, तांदळाच्या गोण्या झोकिल्या अंगणी. सोन्याच्या चौकटी गौरी बाळतनी, सोन्याच्या चौकटी गौरी बाळतनी. हळदीच्या गोण्या झोकिल्या अंगणी, खारकीच्या गोण्या झोकिल्या अंगणी. सोन्याच्या चौकटी गौरी बाळतनी. बाळतनी बाई तुझं जागरण, बाळतनी बाई तुझं जागरण. जागता जागता पडल्या झापडी, एवढ्या निजची पिरत केवढी. जागता जागता पडल्या झापडी, एवढ्या निजची पिरत केवढी. सोन्याच्या चौकटी गौरी बाळतनी, सोन्याच्या चौकटी गौरी बाळतनी. बाळतनी बाई तुझं जागरण, जागता जागता पडल्या झापडी, जागता जागता पडल्या झापडी.